Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. G7 परिषदेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीला गेले होते. आता ते भारतात परतले आहेत. या G7 परिषदेत नरेंद्र मोदी यांनी इटलीतील अपुलिया येथे इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची भेट घेतली. यावेळी जॉर्जिया मेलोनी यांनी नरेंद्र मोदी यांचे सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाल्याबद्दल अभिनंदन केले. तसेच G7 परिषदेत सहभागी होण्याचे निमंत्रण स्वीकारल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी दोन्ही नेत्यांनी उभय देशांमध्ये नियमित उच्चस्तरीय संवादाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी जॉर्जिया मेलोनी यांचा एक फोटो समोर आला आहे, ज्यामध्ये जॉर्जिया मेलोनी या नरेंद्र मोदी सोबत सेल्फी घेत आहेत. पुण्यातील कुरकुंभ येथील कारखान्यातून आंतरराष्ट्रीय पातळीवर ड्रग्ज रॅकेट पुणे पोलिसांनी उघड केलं होतं. यावेळी 3674 कोटी रुपयांचे तब्बल 1836 किलो मेफेड्रॉन जप्त केलं होतं. या गुन्ह्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय पातळीवर असल्याने गुन्ह्याचा तपास आता पुणे पोलिसांकडून नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडे वर्ग केला आहे. 10 जून रोजी संपूर्ण तपास कागदपत्रांसह NCB कडे सुपूर्द करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. दुभती गाय जोपर्यंत दूध देते तोपर्यंत तिला चारा खाऊ घालायचा, पण जेव्हा ही गाय दूध द्यायचं बंद करेल तेव्हा तिला कसायाकडे पाठवायची तयारी सुरू होते. हे भाजप पक्षाचे धोरण आहे. अजित पवार यांच्याबाबतही काहीसं असंच असावं, असं गंभीर वक्तव्य शरद पवार गटाचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केले. ते शनिवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी अनिल देशमुख यांनी अजित पवार आणि भाजपाच्या आगामी राजकीय वाटचालीसंदर्भात भाष्य केलं. मुंबईतून कोल्हापूरच्या दिशेने येणाऱ्या कोयना एक्सप्रेस खाली सापडून दोन महिलांसह लहान मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात उघडकीस आली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री घडली. या भीषण घटनेमध्ये दोन महिलांसह लहान मुलीचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान हा अपघात आहे की आत्महत्या याबाबत आता शहापूर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. रुळावरून चालत येत असताना ही घटना घडल्याची सुद्धा शक्यता आहे. अद्याप मृतांची ओळख पटलेली नाही, त्यामुळे ओळख पटवण्याचे काम सुद्धा पोलिसांकडून सुरू आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी आज महायुतीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पालकमंत्री दादा भुसे, भाजप आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत बैठकीला सुरुवात झाली. महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. मात्र या बैठकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिंतूर येथे शासकीय तंत्र निकेतन वसतिगृहात शिक्षणाऐवजी महाविद्यालयातील दोन गटातील हाणामारीच्या प्रकरणात नेहमीच चर्चेत राहिला आहे. यावेळी मात्र चक्क विद्यार्थ्यांनीच शासकीय तंत्र निकेतनाच्या वसतिगृहाची तोडफोड करून जाळले असल्याचा आरोप तंत्र निकेतनचे प्राचार्य डॉक्टर RT Pachkor यांनी केला असून प्राचार्यांनी पोलिसांकडे याबाबत तक्रारीचं पत्र पाठवलंय. बीड लोकसभा निवडणुकीत काय घडलं हे तुम्हाला माहीत आहे. कधीच अशा पद्धतीची निवडणूक झाली नाही. मी स्वतः या निवडणुकीची जबाबदारी घेतलेली आहे. हे माझ्यासाठी हे दुःखदायक आहे. आम्ही जात-पात न पाहता राजकारण करतो. जातीय समीकरण, आरक्षण यावर निवडणूक होत असताना पिकांचा भाव नसणे या मुद्दाही महत्त्वाचा ठरलाय. विकास हा मुद्दा राहिला नाही. निकाल लागल्यानंतर पराभव झाला म्हणून आत्महत्या झाला हे थांबलं पाहिजे. बजरंग सोनवणे यांची बुद्धी एवढी परिपक्व नाही. मी व सुरेश धस यांनी त्यांना मदत केली असं त्यांना कोणीतरी बोलायला सांगितलं. हे वक्तव्य संभ्रम निर्माण करणार आहे. असा संभ्रम निर्माण करून त्यावर पोळी भाजण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असा टोला धनंजय मुंडे यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना लगावला. बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडे बोलत होते. सायबर सेल पनवेल यांच्याकडून शेअर मार्केटमध्ये चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला इंदोर येथील बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करून सायबर गुन्हे करणाऱ्या टोळीला अटक करण्यात पोलिसांना यश आले. गुन्ह्यातील संशयित आरोपी हे बंगलोर, कर्नाटक राज्य व इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न होताच सापळा रचून एकूण 8 आरोपींना शिताफीने अटक करण्यात यश आलंय. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावर अनुष्कुरा घाटात कोसळलेली दगड अखेर प्रशासनाच्या यंत्रणेने दूर केली आहे. दिवसभर प्रशासकीय यंत्रणा ही दरड हटवण्याचं कार्य करत होते. अखेरीस अनुष्कुरा घाटातील दरड हटवण्यात आली असून हा घाट आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. राज्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर रक्षा खडसे या पहिल्यांदाच मुक्ताईनगरमध्ये दाखल होत आहेत. मुक्ताईनगर शहरातील टी पॉईंटपासून आज रक्षा खडसे यांचा रोड शो काढण्यात आला आहे. केंद्रीय राज्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर खासदार रक्षा खडसे या मुक्ताईनगर शहरात आज सकाळी दाखल झाल्या होत्या. त्यावेळी त्यांचे कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले आणि शहरातील रोड शो सुरुवात करण्यात आली. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.